शेतकऱ्याची पंढरी मानल्या जाणाऱ्या कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे आज आपण आलेलो आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्याला इथे यायची इच्छा तर असते, पण काही कारणास्तव येऊ शकत नाहीत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर त्या प्रत्येक शेतकऱ्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. के व्ही के बारामती यांच्या स्वतःच्या नर्सरीमधील रोपे इथे दाखवण्यात आली होती व तसेच आपल्याला जर का रोपे बुकिंग करायची असतील तरीसुद्धा येथे सुविधा उपलब्ध होती, त्यामुळे इथे प्रथमतः ते दाखवण्यात आले होते. पुढेच सूर्यफुलाचा देखील प्लॉट करण्यात आलेला होता. ही फुले फक्त आपण शोसाठी यूज करू शकत होतो, यापासून तेलबिया निघत नव्हत्या. पुढेच वरद नावाची दुधी भोपळ्याची व्हरायटी सुद्धा केलेली होती. अगदी बेस्ट असा हा प्लॉट आलेला होता. इथे काळ्या मिरचीचा सुद्धा डेमो प्लॉट होता व ती रेग्युलर मिरचीपेक्षा तीन पट तिखट आहे असे आपल्याला सांगण्यात आले. आपण रेग्युलर भेंडी तर पाहतच असतो, पण इथे लाल भेंडी सुद्धा पाहावयास मिळाली. हे सुद्धा एक नवीन काहीतरी पाहायला मिळाले इथे. पुढेच कावेरी नावाचा दोडका सुद्धा पाहायला मिळाला, तो ऑर्बी सीड्सचा होता. तर दोडका सुद्धा चांगला इथे पिकवण्यात आलेला होता. तर पुढे इथे मुख्य आकर्षण होतं, इथे हायड्रोफोनिक शेती केलेली होती. तर हायड्रोफोनिक शेती म्हणजे काय, तर मातीमध्ये शेती न करता तर ही पाण्यावरती पिकवलेली शेती होती. ही भाजी जी दिसते ती पाण्यावरती हिनी पिकवली होती. पुढे शेवंतीच्या भरपूर व्हरायटी पाहायला मिळाल्या. भरपूर कलरमध्ये इथे शेवंती पिकवण्यात आली होती. तर इथे बघू शकता तुम्ही की किती प्रकारच्या शेवंती इथे दिसत आहेत. भरपूर प्रकारच्या शेवंती इथे आपल्याला पाहायला मिळाल्या. जवळपास दहा ते बारा व्हरायटी येथे होत्या. तर पुढे आपल्याला चिया सीड्सची शेती केलेली दिसून आली. तर या चिया सीड्सपासून आपल्याला अँटीऑक्सिडंट मिळतात. तर ही औषधी वनस्पती आहे. पुढे जे आपण आता प्लॉट पाहतोय तो झुकिनीचा प्लॉट आहे. याची मागणी शहरामध्ये खूप जास्त आहे. पुढे जे प्लांट दिसत आहे ते झाडू प्लांट आहे. याच्यापासून आपल्याला जे घरी जे झाडू वापरतो तो याच्यापासूनच तयार केला जातो. या प्रदर्शनातील सर्वात मुख्य आकर्षण ए आयद्वारे केलेला ऊस, आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे हा ऊस करण्यात आलेला आहे. यामध्ये पाच व्हरायटी त्यांनी केलेल्या आहेत. तर खूप चांगल्या प्रकारे ह्या व्हरायटी आलेल्या आहेत. त्याची जाडी वगैरे पाहू शकता किंवा संख्या नियोजन करू बघू शकता. तर खूप चांगले त्यांनी हे केलेलं आहे, मॅनेज केलेलं आहे. जर तुम्हाला देखील ए आय ऊस करायचा असेल तर इथे नोंदणी करून घेण्यात येत होती. तर इथे आपण नोंदणी केल्यास आपल्याला सुद्धा हे करायला येऊ शकतं. तर इथेच पुढे ज्यूस सेंटर देखील होतं. त्यानंतर आपल्याला सुद्धा डिहायड्रेशन होत होतं थोडं, त्याच्यासाठी आम्ही देखील ज्यूसचा आस्वाद घेतला.
यानंतर पुढे सर्वात महागडं फळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अवकाडोची सुद्धा इथे शेती केलेली होती. त्यानंतर पुढे केळीचा सुद्धा प्लॉट होता. घड सुद्धा पडले होते. ही जी नाईन ही व्हरायटी इथे केले केलेली होती. पुढेच विकास हायटेक नर्सरी यांनी ड्रीम येलो ही व्हरायटी सुद्धा केली होती. तर खूप चांगल्या प्रकारे हा प्लॉट आलेला होता. फुलांची संख्या सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी हा प्लॉट आणला होता. भूमी ॲग्रो यांनी पुढेच पेरूची शेती सुद्धा केलेली होती. पेरू छोटे छोटे लागले सुद्धा होते, त्याला फोम घालण्यात आलेले होते. पुढील प्लॉट हा काकडीचा होता. तर याची बांधणी खूप चांगल्या प्रकारे केली होती, त्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. तर जशी बांधणी तुम्ही ह्या व्हिडिओद्वारे बघू शकता की कशा प्रकारे यांनी बांधणी केली होती. तर ही काकडीचा प्लॉट स्वतः के व्ही के म्हणजेच कृषी विज्ञान केंद्र बारामती यांनी स्वतः हा प्लॉट केलेला होता. हा ऊसाचा डेमो प्लॉट शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीचा होता. तसेच यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ऊसामध्ये केलेली संख्या नियोजन. तर ही खूप चांगल्या प्रकारे यामध्ये संख्या नियोजन केलेली होती. तर माझा मित्र तुम्हाला दाखवताना दिसत आहे की संख्या नियोजन कशा पद्धतीने केली होती. बरोबर आठ ते बारा फुटवेच त्यांनी करेक्ट राखले होते. तसेच याचे वाळले पाचट जे होते ते सुद्धा त्यांनी काढून टाकले होते. अशा प्रकारे हा खूप आकर्षित असा ऊस दिसत होता. हे जे पिवळे बॉक्स दिस दिसत आहेत तुम्हाला पाण्यामध्ये, त्यामध्ये पाण्याची मोटर बसवलेली आहे. तर जसं पाण्याची पातळी खाली वर होईल तसे हे बॉक्स खाली वर होतात. त्यामुळे शेतकऱ्याचे कष्ट व वेळ हे दोन्हीही वाचते. पुढे जी कलिंगडची व्हरायटी दिसते तुम्हाला ती सिजंटाची सिम्बा व्हरायटी होती. तिची क्वालिटी व साईज अगदी उत्तम होती. ही देखील व्हरायटी सिजंटाचीच होती, रॉयल सिमला नावाची. तर याची सुद्धा जी फ्रूटची क्वालिटी किंवा फ्रूटची जे सेटिंग झालं होतं तेही अगदी उत्तम होतं. पुढे टोमॅटोचा सुद्धा प्लॉट आपल्याला पाहायला मिळाला. अगदी फुटवा वगैरे जोरदार होता याला. तर ही व्हरायटी इंडस बत्तीस ही होती व्हरायटी. त्याची फळ क्वालिटी किंवा फळाचं जे सेटिंग होतं ते अगदी उत्तम होतं. फळांची संख्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. झेंडूची नवीन व्हरायटी इथे पाहायला मिळाली, इंडस येलो एक्सप्रेस नावाची. गच्च फुल याची ही एम एस पी होती, गोल व गच्च फुल. शेतकरी आपला माल पिकवतो पण त्याला विकवाय विकायचं कुठे हाच प्रश्न पडतो. तर याचाच उत्तर घेऊन एक कंपनी आली होती. तर ते परदेशात सगळा आपला माल एक्सपोर्ट करतात. जर तुम्हाला तुमचा माल परदेशात विकायचा असेल, एक्सपोर्ट करायचा असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये एक्सपोर्ट असं द्या लिहा. मी तुम्हाला बाकीचा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, कोणती पिके आपण एक्सपोर्ट करू शकतो याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगेन.
पुढे आपल्याला एक मिरचीची चांगली व्हरायटी पाहायला मिळाली. सेमिनीची एस व्ही एच ए चौदा अठ्ठेचाळीस या व्हरायटीबद्दल आपण चर्चा करत होतो. तर मिरची अगदीच खूप चांगली वाटली आपल्याला, कारण की त्याचा फुटवा पाहायला गेला तर खूप चांगला होता. तसेच या मिरचीबद्दल म्हणजे व्हायरस फ्री मिरची होती. तसेच रोगमुक्त मिरची ही आपल्याला पाहायला मिळाली. तसेच रोगप्रतिकारशक्तीसुद्धा याची चांगली होती. त्यानंतर आम्ही लाईव्ह डेमो प्लॉट संपवून पशुपक्षी प्रदर्शन पाहण्यास आलो. येथे आपल्याला गिर गाय जातीची गाय व वळू पाहायला मिळाले. त्यानंतर आपल्याला पंढरपुरी म्हैस देखील येथे पाहावयास मिळाली. ही म्हैस तुम्ही पाहू शकता. त्यानंतर डबल हिंद केसरी सोन्या नावाचा बैल सुद्धा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. त्यानंतर ही सदृढ बैलजोडी खूप मोठ्या मापाची होती व तसेच ही आकर्षण बनत होती. त्यानंतर तब्बल एक टन वजनाचा साहिवाल वळू सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर जाफराबादी म्हस सुद्धा इथे पाहायला मिळाली. त्यानंतर पुढे पुंगनूर जातीची गोमाता सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळाली. इथे कमी जागेत तीन व्यवसाय केलेले आपल्याला दिसून आले. खाली मत्स्यपालन, मधी कुक्कुटपालन व वरती शेळीपालन असे केलेले दिसून आले. त्यानंतर आम्ही मशिनरी विभागाकडे आलो आणि तुम्ही पाहू शकता की मोठे एक फवारणी यंत्र पाहायला मिळाले. त्यानंतर आम्ही फूड विभागाकडे आलो आणि जेवण केलं. इथे सुद्धा खूप गर्दी पाहायला मिळाली व त्यानंतर आम्ही पुढे पाहण्यास सुरुवात केली. त्यानंतर आपल्याला लहान फवारणी यंत्र पाहावयास मिळाले. त्याची किंमत साडेबारा हजार रुपये होती. ज्यावेळी आपण सेंद्रिय शेती करतो त्यावेळी आपल्याला ड्रिपने जीवामृत सोडता येत नाही, पण या ठिकाणी हे या प्लांटच्या मदतीने आपण जीवामृत देखील ड्रिपने सोडू शकतो. त्यानंतर इतक्या लांबून आम्ही हे शेती प्रदर्शन पाहायला आलो, त्यामुळे के बी बायो ऑर्गॅनिक्स यांनी आमचं आदरातिथ्य केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी सुद्धा आहे. आणि इथे हे कृषी प्रदर्शन संपलं. तर पुढच्या वर्षीचे सुद्धा डेट्स अनाऊन्स झालेले आहेत. तर पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पुढच्या वर्षी हे कृषी प्रदर्शन चालू राहील. तर जे शेतकरी यावर्षी येऊ शकले नाहीत ते पुढच्या वर्षी येऊ.